कराड दक्षिण मुंबई रहिवासी स्नेह मेळाव्याचे आयोजन नवी मुंबईतील विष्णुदास भावे नाट्यगृह येथे करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण उपस्थित होते. कराडमधील बहुसंख्य लोक हे शहरी भागातून आले आहेत. स्नेह मेळावा कार्यक्रम हा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 5 वर्षातून एकदा होत असतात. त्या अनुषंगाने हा मेळावा Navi Mumbai शहरात घेण्यात आला आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते, नागरिक यावेळी उपस्थित होते. महायुतीचे भ्रष्ट सरकार आम्हाला घालवायचे आहे, हा आमचा निर्धार असल्याचे पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितले.
ते आमची परंपरा आहे की आमच्या कराड तालुक्यातील, विशेषतः माझ्या दक्षिण कराड मतदारसंघातील बहुसंख्य लोक इथं कामानिमित्त राहतात, काही माथाडी काम करतात, काही रोजगार करतात आणि त्यांचा मेळावा आम्ही दरवेळेला नवी मुंबईमध्ये घेतो, पुण्यामध्ये घेतो. आज नवी मुंबईमध्ये सुद्धा भावे सभागृहामध्ये हा मेळावा होत आहे. त्या मेळाव्याला बंटी पाटीलजी, भाई जगताप, उल्हासदादा पवार उपस्थित आहेत, उदय सिंग उंडाळकर आहेत आणि दक्षिण कराड मतदारसंघातले मुंबई स्थित उद्योजक असतील, मग कोण व्यापारी असतील, काही कामगार असतील, कामगार नेते असतील, हे सगळे इथे उपस्थित आहेत. आणि हा स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम दर 5 वर्षात निवडणुकीच्या वेळेला आणि मध्यंतरी आम्ही घेत असतो, त्याप्रमाणे हा कार्यक्रम होतो. त्याचा आता प्रश्न नाही आहे. आमच्यासमोर एकच उद्दिष्ट आहे की हे भ्रष्ट महायुती सरकार आम्हाला लवकरात लवकर घालवायचं आहे आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली एक अतिशय भक्कम सरकार आम्ही देणार आहोत. महाराष्ट्राची गेली 10 वर्ष वाया गेलेली आहेत, पुन्हा महाराष्ट्राला आम्हाला प्रथम क्रमांकावर आणायचं.